श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त डोंबिवलीत युवा सेनेची भव्य रॅली. अयोध्येत श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. देशभरात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये देखील भाजप शिवसेनेतर्फे ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. संपूर्ण कल्याण डोंबिवली राममय झाली असून शिवसेना युवासेना सचिन दीपेश म्हात्रे यांच्यातर्फे आज दिनांक 21 जानेवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास डोंबिवली शहरात भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बाईकवर श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे बॅनर्स व भगवे झेंडे हातात घेऊन शेकडो तरुणांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. या रॅली दरम्यान जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. जय श्रीरामच्या घोषणेने संपूर्ण डोंबिवली दणाणून गेली होती.
आपण बघत असाल, पूर्ण देशामध्ये राममय वातावरण झालंय, ज्याची वाट गेले दशकांपासून भारताचे सर्व हिंदू नागरिक पाहत होते. तो दिवस उद्या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे आणि त्याचे कुठेतरी साक्षीदार ही भारताची तरुण पिढी देखील आहे. आणि त्याच्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून आज उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाची जनजागृती करण्यासाठी आम्ही डोंबिवली शहरामध्ये आम्ही भव्य दिव्य युवा सेना आमचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज ही बाईक रॅली करतोय, जेणेकरून एक वातावरण निर्मिती आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.